नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की हरभऱ्याला बाजारभाव काय काय आहेत, कुठे कुठे जे प्रमुख बाजारभाव पेठ आहेत तिथले आज मी तुम्हाला बाजार टॉप भाव सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर चला बाजारभाव सुरू करूया. बाजार समिती चोपडा जात आहे बोल्ट, आवक आहे चारशे पन्नास क्विंटल, किमान दर दहा हजार एकशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे, जास्त जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे. बाजार समिती चोपडा जात आहे काबोली, आवक आहे एकशे पंचवीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एक. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आहे आठशे एक पासष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी. बाजार समिती अमरावती जात आहे लोकल, आवक आहे पाचशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एकवीस. बाजार समिती परतूर जात आहे लोकल, आवक आहे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे चाळीस. बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लोकल, आवक आहे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पंचवीस. बाजार समिती हिंगोली, आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, किमान दर आठ पाच हजार आठशे, कमीत सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे. तर हे होते शेतकरी मित्रांनो काही प्रमुख बाजारपेठातले भाव. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.